झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
त्यांच्या बाबतीमध्ये काय आहे? भारतीय जनता पार्टी ही महिलांचा आदर करणारी, सन्मान करणारी पार्टी आहे. परंतु आता या उमेद यांच्या प्रचाराचा कुठेतरी शॉर्टकट म्हणून उमेदवारी मिळाल्यानंतरचा सोपा मार्ग काय, तर भाजपावरती टीका करणे. आणि ज्या पद्धतीने त्या त्या ठिकाणी मागेही तुम्ही बघितलं की त्यांची गाडी काही समाजाच्या कार्यकर्त्यांनी अडवली, त्याही वेळेला हे भाजपचेच कार्यकर्ते आहेत अशा पद्धतीचा कांगावा त्यांनी त्या ठिकाणी केला. आणि म्हणून प्रणितीताईंना मला सांगायचंय, त्या माजी मुख्यमंत्र्यांची मुलगी आहे आणि त्यामुळे लोकांची कामं कशी करायची, स्टंटबाजी करून करायची, मतं मिळवायची आहेत की लोकांची कामं करून करायची आहेत, याचं थोडंसं ट्रेनिंग आपल्या वडिलांकडून त्यांनी घ्यायला पाहिजे. आणि राजकारणामध्ये विशेषतः आता तुम्ही उमेदवार आहात, त्याच्यामुळे जनतेशी सुशीलतेने वागण्याचा प्रयत्न करा, हा सल्ला मी त्यांना नक्कीच त्या ठिकाणी देईन. राहिली गोष्ट देवेंद्रजींना वाटेल त्या पद्धतीमध्ये बोलायची, अरे तुमच्या या मागच्या दहा का दहा वर्षाच्या काळामध्ये भारत रावण राज्यामध्येच होता, गाळात गेलेला होता. त्याला प्रगतीवरती आणायचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालंय. रामाचा वनवास सुद्धा त्या ठिकाणी संपवण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून झालंय. येणाऱ्या दिवसातही रामाला अपेक्षित असलेलं रामराज्य या देशामध्ये त्या ठिकाणी अवतरणार आहे. आणि त्यामुळे प्रणितीताईंनी तुम्हाला तुमचा प्रचार करायचा आहे, तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचायचंय, तर लोकांची कामं काय आहेत ते समजून घेणं गरजेचं आहे. स्टंटबाजी त्यांनी करू नये हा सल्ला मी त्यांना नक्की देईन.
याच रामराज्यावरून त्यांनी सवाल उपस्थित केलाय की जर तुम्ही रामराज्य येणार असं म्हणत असाल तर गेल्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्रात आणि देशात रावण राज्य होतं.
तुम्ही होता त्यावेळेला नक्कीच रावण राज्य होतं. आता त्या गाळातून भारताला बाहेर काढायचं काम आणि प्रगतीच्या दिशेने नेण्याचं काम हे मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये झालंय. केवढं परिवर्तन आलंय हे आपण पाहिलंय. सर्वसामान्यांपर्यंत जाऊन त्यांची त्यांची गरज ओळखून त्यांच्यासाठी मोदीजी त्या ठिकाणी उभे राहिले आणि येणाऱ्या दिवसामध्ये म्हणजे चार जूनला त्याचा प्रत्यय प्रणिती शिंदे आणि त्यांच्या संपूर्ण पक्षाला आल्याशिवाय राहणार.